राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
लोकनेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या आदेशाने हा पक्ष चालतो. या पक्षामध्ये पक्षश्रेष्ठींच्या सर्व आदेशाला पालन करणं हे पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे एक आद्य कर्तव्य असतं. आमचे जिल्हाध्यक्ष भाई नरेंद्र गायकवाड, आमचे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष तथा उमेदवार प्रभाग क्रमांक बारा चे प्रभाकरजी कांबळे यांचे यांनी जे आदेश दिलेले आम्हाला, त्या आदेशानुसार आम्ही सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहोत. इच्छा प्रत्येकाला निवडणूक लढायची असते. आमचे दिनेश जाधव असू देत, आमचे मंगेश दिवार असू देत, मी स्वतः सुद्धा अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारीत होते. त्या सर्वांच्या विचाराने आणि आदेशाने आम्ही एकमताने आणि एकजुटीने या पनवेल महानगरपालिका क्षेत्राच्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहोत आणि कुठेही कुठलाही किंतु परंतु कोणाच्याही मनात नाही. आज या ठिकाणी इच्छुक तुम्हाला दिसेल बघा, दिनेशजी पंधरा क्रमांक वॉर्डमधून अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी आहे. आमचे मंगेश दिवार साहेब या ठिकाणी बारामधून अतिशय चांगलं त्यांचं या ठिकाणी काम आहे. पण तरी देखील फक्त आमचे पक्ष नेते प्रभाकरजी कांबळे यांना सपोर्ट करायचा आहे म्हणून सगळेच आणि त्यांची एकमेव सर्वांच्या अनुमतीने आम्ही एकमताने त्यांची निवड केली की या ठिकाणी आमचे सक्षम उमेदवार प्रभाकरजी कांबळेच असतील आणि म्हणून त्याच्यासाठी सगळे शहराध्यक्ष, सगळे कार्याध्यक्ष, सर्व कमिटी पदाधिकारी सर्व एकजुटीने या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यासाठी, त्यांना निवडून आणणार, त्याच्यासोबत जो पॅनलमध्ये सगळे चारही उमेदवार आहेत प्रभाग बा बारा बारामध्ये त्या सर्वच उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. रात्रंदिवस काम करतोय. त्याचप्रमाणे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक प्रभाग क्रमांक एक ते वीस या सर्वच प्रभागांमध्ये जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या आदेशानुसार सर्व आमचे कार्यकारिणी एकदम जोराने काम करत आहे आणि या पनवेल महानगरपालिकेत महायुतीचे आमचे सर्व उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील हा आम्हाला या ठिकाणी शंका, कुठलीही शंका त्याबद्दल मात्र शंका नाही.